मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या मागील बाजूस ठाणे नावे गावाकडे आणि फूड मॉलकडे जाणाऱ्या रस्त्याच्या अगदी कडेला देवनावे ग्रामपंचायतीच्या हद्दीत उघड्यावर उभारण्यात आलेला कचऱ्याचा डोंगर आता नागरिकांच्या जीवावर उठलाय. हा डम्पिंग ग्राउंड केवळ कचऱ्याचाच प्रश्न नाही, तर गुरे, जनावरे, नागरिकांचे आरोग्य, पवित्र नदी आणि पर्यावरणाचा मृत्यू घडवून आणत असल्याचे ठोस चित्र आहे. नदीकाठी उघड्यावर प्लास्टिक, रासायनिक आणि घरगुती कचऱ्याचा स्फोटक साठा केला गेला असून परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. नाक दाबून चालणं नागरिकांना नित्याचं झालंय. पण ही दुर्गंधी केवळ वासाची नाही, तर ग्रामपंचायतीच्या बेशिस्त आणि बेजबाबदार कारभाराचा कुबट आणि सडलेला वासही या ढिगाऱ्यातून दरवळतोय. या घाणीच्या ढिगाऱ्यात अनेक म्हशी आणि गुरे प्लास्टिक खात असतानाचं दृश्य पाहून लोक सुन्न झाले आहेत. त्यांच्या जीवावर आलेलं हे संकट प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अधिकच तीव्र होत चाललंय. सडलेलं अन्न, रसायनं आणि प्लास्टिक खाल्ल्यामुळे गुरे जनावरांवर गंभीर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या ढिगाऱ्यातूनच एक लोखंडी जलपंपातून सतत शुद्ध पिण्याचं पाणी गळतीमुळे सतत वाया जात आहे. दररोज मोठ्या प्रमाणात हे पाणी घाणीतून वाहत जाऊन थेट पाताळगंगा नदीत मिसळतंय. हीच पवित्र नदी जी आधीच औद्योगिक वसाहतीमुळे प्रदूषित होत चालली आहे, आता या डम्पिंग ग्राउंडमुळे पूर्णपणे विषारी पाण्याच्या कवेत सापडली आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की औद्योगिक कारखान्यातील घाण देखील ग्रामपंचायतीच्या घंटागाडीतूनच इथे आणून टाकली जाते. परिणामी विषारी वायू, प्राणघातक दुर्गंधी आणि दूषित पाणी प्रवाहामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रशासन कधी जागं होणार? गुरं मेल्यावर की नागरिक रुग्णालयात गेल्यावर? असा थेट आणि संतप्त सवाल आता स्थानिक लोकांनी उघडपणे विचारायला सुरुवात केली आहे.
असं आम्हाला आलं ना तर आम्हाला कसं की हां, मग आजारी आम्ही जर पडलो तर मग त्याचा जिम्मेदारी कोणी?
अच्छा, ठीक.
हां.
काय नाव तुमचं?
यशवंत पवार.
कुठं राहताय?
खरपुडी.
अच्छा.
हां, असं हे जर आजारपण असं हां, मग सगळे
लेकरं बाला इकडे
काय?
येतात.
लेकरं बाला इकडे फिरतात, परत शाळेतले सर वगैरे इकडे येतात.
हां, घरफुडीमध्ये शाळा आहे बघा.
घाण वाटतं.
हां, त्यांनी काहीतरी
येता जाताना आम्हाला कामाला जाताना नाकाला बांधून जायला लागतंय.
दुर्दैवाची बाब म्हणजे नुकताच 5 जून रोजी संपूर्ण रायगड जिल्ह्यातच नव्हे तर जगभरात जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला आणि त्याच आठवड्यात खालापूर तालुक्यातील देवन्हावे गावात ही पर्यावरण विनाशाची कहाणी समोर आली आहे. यापेक्षा मोठं दुहेरी वास्तव काय असणार? ही परिस्थिती वेळीच आवरली नाही तर सार्वजनिक आरोग्य, पर्यावरण आणि स्थानिक अर्थव्यवस्था यावर अपरिवर्तनीय परिणाम होणार हे मात्र नक्की. ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेवर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत.
प्लास्टिक खात असलेली गुरं, पिण्याचं पाणी घाणीच्या ढिगाऱ्यातून वाहताना आणि प्रदूषित पाताळगंगा या साक्षी आहेत ग्रामपंचायतीच्या संवेदनशून्यतेचे आणि पर्यावरणाच्या मृत्यूशी झालेल्या मुकसंमतीचे. आता प्रश्न असा आहे की प्रशासन कधी जागं होणार? गुरं मरून पडल्यावर की एखादा आजार पसरल्यावर? ही फक्त एका गावाचीच गोष्ट नाही, ही कथा आहे निसर्गाशी केलेल्या विश्वासघाताची. देवन्हावेतील या डम्पिंगचा पर्दाफाश सुरू आहे. पुढील भागात आणखी धक्कादायक माहिती घेऊन येतोय. फॉलो करा, शेअर करा आणि आवाज उठवा. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.